सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. गेल्या चार दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील येवला व सिन्नर तालुक्यात हवामानात लक्षणीय बदल जाणवत असून आकाशात ढगाळ वातावरण निर्माण झाले असून बदललेल्या वातावरणामुळे सकाळच्या सुमारास थंडीचा कडाका वाढत असल्याने सिन्नर परिसरात मोठ्या प्रमाणावर दाट धुक्याची चादर पसरल्याचे चित्र पाहायला मिळत आहेत. सकाळच्या वेळी शेतशिवार, ग्रामीण भागात दृश्यमानता अत्यंत कमी झाल्याने धुके पडल्याचे बघण्यास मिळत आहे. काही ठिकाणी धुके व थंडीमुळे पिकांवर परिणाम होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे.